नमस्कार मित्रांनो, काउंटिंग ऑफ स्क्वेअरमध्ये पहिला आपण टाईप बघितला होता की रो आणि कॉलम सेम असले तर काय करायचं. त्यामध्ये आपण स्क्वेअर केला आणि इझी मेथडने आपण ते काढू शकतो. बऱ्याच वेळा काय होऊ शकते, रो आणि कॉलम सेम नसतील. टाईप 2 असा आहे, row is not equal to column. म्हणजे मला काय दिलंय, दोन प्रकारचे कॉलम दिले आहेत, कॉलम 1, कॉलम 2, आणि रो काय दिले आहेत, रो 1, रो 2 आणि रो 3. आता हे शक्य नाही आहे नॉर्मल मेथडनी, तर जनरल मेथडनी करायचं म्हटलं म्हणजे 1 2 3 4 5 6 आपल्याला असतील. Then हा वाला एक सातवा असेल आणि हा वाला एक आठवा असेल. डन. ह्या मोठावाला तर नसेल कारण हा रेक्टेंगल म्हणेल. डन. आपल्याला काउंटिंग काय करायचे होते, स्क्वेअर काउंट करायचे होते. टोटल आपला आन्सर आलेला 8, बरोबर. पण अशा प्रकारचे जेव्हा प्रॉब्लेम लेंदी होत जातील तर तेव्हा आपल्याला कमी वेळात किंवा असं काउंटिंग करून एखादा तरी मिसमॅच किंवा रिपीट होऊ शकतो किंवा आपलं थोडंसं चुकीचं होऊ शकते. त्यासाठी आपण टेक्निक पाहूया. बघा मित्रांनो, दोन कॉलम आहेत आणि 3 रो आहेत, तर काय करायचं, highest column into highest row किंवा highest row into highest column. Highest row into काय, हायेस्ट कॉलम, हे याचा टेक्निक असतं. ओके, आणि याला तोपर्यंत खाली घेऊन जायचं जोपर्यंत कोणत्याही एका पेअरमध्ये एकचा आकडा येत नाही. जसं की हायेस्ट रो कुठं आहे माझा, 3 नंबरचा रो आहे हायेस्ट, इंटू हायेस्ट कॉलम कोणता आहे 2, 3 इंटू 2 किती 6. पुढे याला एक एक न कमी करायचा, -1, 3 मधून एक गेला किती राहिले 2, इंटू 2 मधनं पण एक मायनस कमी करायचा 1. काय म्हणत आहे, या जे काही 2 नंबर आहेत त्या कुठल्याही एका नंबर म्हणजे एकचा डिजिट यायला पाहिजे, एक आकडा यायला पाहिजे. यामधनं एक मायनस केला 2 आले, यामधनं एक मायनस केला, प्रत्येकातून एक एक मायनस करायचा 1. कुठल्या 2 नंबरमध्ये कुठल्या तरी एका ठिकाणी 1 डिजिट आला तिथं स्टॉप होऊन जायचं. 2 इंटू 1 किती 2, आणि या दोघांची ऍडिशन करायची, आपला आन्सर 8 येणार. जनरल मेथडने पण आपला आन्सर 8 आलं होतं, बरोबर. या प्रकारे बघा 1 2 3 कॉलम आहेत, 1 2 3 4 रो दिले आहेत. हायेस्ट कोणता आहे 4, कॉलम किंवा हे उलटे केलं चालेल, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे ना. 4 हायेस्ट रो आहे 4 इंटू हायेस्ट कॉलम कुठला होता 3, यांना एक एक मायनस करा, 4 मधून एक मायनस केला किती 3, याच्यातनं एक मायनस केला 2, अजून एकचा आकडा नाही भेटला पुन्हा मायनस करा, 3 मधून एक मायनस केला किती 2, 2 मधून एक मायनस केला किती 1. आता इथं थांबून जा, 4 3 किती 12, 3 2 किती 6, 2 इंटू 1 किती 2, बर 12 आणि 6 18, 18 आणि 2 किती 20, आपला आन्सर आहे 20 असेल. डन. याच प्रकारे 1 2 3 4 आणि 1 2 3 4 5 6, तर 6 6 इंटू काय येणार, 6 इंटू काय येणार 4, एक न कमी करा, 5 इंटू 3, एक न कमी करा, 4 इंटू 2, एक न कमी करा, 3 इंटू 1, बस 6 चौक किती 24, 5 3 किती 15, 4 2 किती 8, 3 इंटू 1 3, ठीक आहे. 15 आणि 3 किती 18, 18 आणि 8 किती होतील, 18 आणि 8 26, 26 आणि 24 50, आपला आन्सर 50 असेल. याच प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारने वेगवेगळ्या ट्रिक्सनी counting of the square find out करू शकतो.